मंडळी नमस्कार. मी मानसी देवधर सुषमानसीमध्ये आपलं स्वागत करते. आज आठ मार्च, आंतरराष्ट्रीय महिला दिन. समस्त स्त्री शक्तीला अभिवादन आणि शुभेच्छा. आज ऐकावं असं काहीचा विषय महिलांशी निगडीतच आहे. मंडळी, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारताची राज्यघटना अंमलात आली. त्याला यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भरीव योगदान या कामात आहे. आपण त्यांना राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतो. संविधान निर्मितीच्या कामासाठी संविधान सभा स्थापन झाली होती, ज्याचे तीनशे एकोणनव्वद सदस्य होते आणि मंडळी, यात पंधरा महिला सदस्या होत्या. किती अभिमानाची गोष्ट आहे. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना या पंधरा स्त्रिया कोण होत्या, त्यांची इतर कामगिरी काय, याविषयी फारशी माहितीच नाही. आजच्या महिला दिनाचं औचित्य साधून या स्त्रियांविषयी काही माहिती मिळवली आहे, अर्थातच सोशल नेटवर्कमधून. आज, उद्या आणि परवा असे तीन दिवस या बुद्धिमान आणि कर्तृत्ववान स्त्रियांविषयी जाणून घेऊया संविधानातील स्त्री शक्ती या मालिकेमधून. ही उत्तम संकल्पना माझा दादा श्रीकांत गोखले याची आहे आणि माहिती मिळवण्याचं कामही त्यांनी केलं आहे, याबद्दल त्याचे खूप आभार. मंडळी, हे भाग नक्की ऐका आणि आवर्जून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. संविधान निर्मितीतील स्त्री शक्ती भाग एक. पहिला नंबर अम्मू स्वामीनाथन. अम्मू स्वामीनाथन यांचा जन्म केरळमधील पालघाट जिल्ह्यातील अंकारा येथे एका हिंदू कुटुंबात झाला. त्यांनी एकोणीसशे सतरामध्ये मद्रासमध्ये ॲनी बेझंट, मार्गारेट, मालती पटवर्धन, श्रीमती दादाभॉय आणि श्रीमती अंबुजमल यांच्यासोबत फेडरेशन ऑफ इंडियाची स्थापना केली. त्या एकोणीसशे बावन्नमध्ये लोकसभेवर आणि एकोणीसशे चोपन्नमध्ये राज्यसभेवर निवडून आल्या. त्यांनी भारत स्काउट्स अँड गाईड्स आणि सेन्सॉर बोर्डाचे अध्यक्षपदसुद्धा भूषवले. दुसऱ्या आहेत दक्षिणानी वेलायुद्ध. दक्षिणानी वेलायुद्ध यांचा जन्म चार जुलै एकोणीसशे बारा रोजी कोचीनमधील बोलगाटी बेटावर झाला. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दक्षिणानी यांना राज्य सरकारने कोचीन विधान परिषदेवर नामनिर्देशित केले. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये संविधान सभेवर निवडून आलेल्या त्या पहिल्या आणि एकमेव दलित महिला होत्या. तिसऱ्या आहेत बेगम एजाज रसूल.
बेगम एजाज रसूल यांचा जन्म मलारकोटला येथील रियासत कुटुंबात झाला होता आणि त्यांचा विवाह तरुण जमीन मालक नवाब एजाज रसूल यांच्याशी झाला होता. संविधान सभेच्या त्या एकमेव मुस्लिम महिला सदस्य होत्या. एकोणीसशे पन्नासमध्ये भारतातील मुस्लिम लीगचे विघटन झाल्यानंतर त्या काँग्रेसमध्ये सामील झाल्या. एकोणीसशे बावन्नमध्ये त्या राज्यसभेवर निवडून आल्या आणि एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे नव्वदपर्यंत उत्तर प्रदेश विधानसभेच्या सदस्या होत्या. तसेच एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे एकाहत्तर या काळात त्या समाजकल्याण आणि अल्पसंख्याक मंत्री होत्या. त्यानंतर दोन हजार साली त्यांना सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चौथा नंबर आहे दुर्गाबाई देशमुख. दुर्गाबाई देशमुख यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे नऊ रोजी राजमुंद्री येथे झाला. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांनी असहभागी चळवळीत भाग घेतला आणि आंध्र केसरी टी प्रकाशम यांच्यासोबत मे एकोणीसशे तीसमध्ये मद्रास शहरात मिठाच्या सत्याग्रह चळवळीत भाग घेतला. एकोणीसशे छत्तीसमध्ये त्यांनी आंध्र महिला सभेची स्थापना केली, जी एका दशकातच शिक्षण आणि सामाजिक कल्याणाची एक मोठी संस्था बनली. Central Board of Social Welfare, National Council of Education आणि मुली आणि महिलांच्या शिक्षणावरील राष्ट्रीय समिती अशा अनेक केंद्रीय संस्थांच्या त्या अध्यक्षा होत्या. त्या संसद आणि नियोजन आयोगाच्या सदस्याही होत्या. आंध्र प्रदेशातील एज्युकेशन सोसायटी नवी दिल्लीशी संबंधित होत्या. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये दुर्गाबाईंना भारतातील साक्षरतेच्या संवर्धनासाठी त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल चौथा नेहरू साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानितही करण्यात आले. पाचवे आहेत हंसा जीवराज मेहता. यांचा जन्म तीन जुलै अठराशे सत्त्याण्णव रोजी बडोदा येथील निवासी मनुभाई नंदशंकर मेहता यांच्या घरी झाला. हंसा यांनी इंग्लंडमध्ये पत्रकारिता आणि समाजशास्त्राचे शिक्षण घेतले. सुधारक आणि समाजसेविका असण्यासोबतच त्या शिक्षिका आणि लेखिकाही होत्या. त्यांनी मुलांसाठी गुजरातीमध्ये अनेक पुस्तकं लिहिली आणि गुलिवर ट्रॅव्हल्ससह अनेक इंग्रजी कथांचे भाषांतर केले. एकोणीसशे सव्वीसमध्ये त्यांनी बॉम्बे स्कूल कमिटीवरती निवड झाली आणि एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसमध्ये त्या अखिल भारतीय महिला परिषदेच्या अध्यक्षा झाल्या. हैदराबाद येथे झालेल्या अखिल भारतीय महिला परिषदेतील अध्यक्षीय भाषणात त्यांनी महिला हक्कांची सनद मांडली. तर मंडळी, ही होती पहिल्या पाच स्त्री सदस्यांची माहिती. पुढच्या भागात जाणून घेऊया पुढच्या पाच महिलांबद्दल. धन्यवाद.